नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग त्रेचाळीस. महाराजांना खेळण्याकरता गहू, हरभरे, डाळ, उडीद, तांदूळ, राळे, लाख, वाटाणे, मसूर वगैरे सर्व प्रकारचेच धान्य लागत असत. तसंच अक्रोड, बदाम, खारीक वगैरे पदार्थही तयार ठेवावे लागत. कोणत्या वेळी काय मागतील ह्याचा नेम नसे. भक्तजन दर्शनास आले म्हणजे ते कोणाच्या पदरात गहू, कोणाच्या पदरात तांदूळ वगैरे घालत असत. त्यामुळे बाळप्पास ह्या सर्व वस्तू सज्ज ठेवाव्या लागत. महाराजांना खेळण्याला हे सी जिन्नस लागतात म्हणून पुष्कळ भक्त मंडळी दर्शनास आली म्हणजे महाराजांपुढे धान्य वगैरे ठेवत असत. पण संध्याकाळी चोळप्पा सर्व जिन्नस आपल्या घरी घेऊन जाई. एके दिवशी महाराजांच्या आज्ञेवरून श्रीपाद भटजींनी बाळप्पाजवळ हरभरे मागितले. आता बाळप्पाजवळ हरभरे नसल्यानं त्यांचा नाईलाज झाला. ते श्रीपाद भटजींना म्हणाले, आलेले सर्व जिन्नस चोळप्पा घेऊन जातो, आपण काय करावं? हरभरे तर शिल्लक नाही आहेत. हे ऐकून महाराज बाळप्पाकडे पाहून म्हणाले, काय रे, तुला मी कशाला ठेवलाय? हे वचन ऐकून त्यानंतर महाराजांपुढे जे जिन्नस येत त्यापैकी काही महाराजांना खेळायला ठेवून बाकीचे तो चोळप्पाला नेऊन देत असे. महाराज आपल्या सेवेकऱ्यांना नेहमी शिकवणीच्या गोष्टी सांगत असत. कोणी भलत्याच ठिकाणी नाकशिंग करण्यास किंवा खा करण्यास लागल्यास तर त्याला सांगायचे की बाहेर जाऊन तसं करावं रे, गांजा ओढू नये, त्यापासून डोकं फिरतं, असं महाराज आपल्या सेवेकऱ्यांना नेहमीच सांगत असत. महाराजांजवळील शिपाई सेवेकरी लोक महाराज झोपले म्हणजे पत्ते खेळायला बसत असत. याप्रमाणे काळाचा व्यय करणं महाराजांना चांगलं वाटत नसे. पत्ते पाहिल्याबरोबर ते फेकून देत असत. कोणी यात्रेकरू आला म्हणजे तुम्ही कोठील काय वगैरे विचारपूस करण्याची बाळप्पांना सवय होती. एक वेळ असा प्रश्न यात्रेकरूंना केलेला महाराजांनी ऐकला तेव्हा महाराजांनी त्याला जवळ जवळ बोलवून विचारलं, काय रे, तुला त्यांच्या गावाला जायचंय का? बाळप्पानं आपला कान उपटून पुढे प्रश्न करण्याचं बंद केलं. कोणी प्रतिष्ठित लोक दर्शनाला आले असता त्यांना बसण्यास टाक म्हणून महाराज सांगत असत. मंडळी बसली असून कोणी उंचावर बसल्यास त्यास खाली बसण्यास महाराज सांगत. कोणास अक्कल पाहिजे असल्यास शिकून जा म्हणून महाराज पुष्कळ वेळ म्हणत असत. कुग्राम वस्ती कुलहीन सेवा नको रे बाप्पा कधी नको, असं महाराज नेहमी म्हणत. तसंच संग त्याग संग दोषेण सत्यश्च मती विभ्रम एक रात्र प्रसंगेन काष्टघडा विडंबना, असेही पुष्कळ वेळा ते म्हणत असत.
महाराजांचं दर्शन घेऊन श्री गुरुदेव दत्त असं कोणी म्हटल्यास महाराजांना ते खपत नसे. महाराज म्हणत की आपणच दत्त अवतार असल्याचे महाराज सुचवत असत. मूळ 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 असं महाराज नेहमी म्हणत असत. एके दिवशी वडाच्या झाडाखाली महाराजांची स्वारी असताना एका बुवांचं कीर्तन चाललं होतं. ब्रह्मनिरूपण करता करता बुवांना प्रश्न केला, साधू कुणास म्हणावं? त्याचं उत्तर बुवाने देण्यापूर्वीच महाराज म्हणाले, ज्यांच्या दर्शनाने पाप जाऊन पुण्य प्राप्त होतं त्यालाच साधू म्हणावं. एके दिवशी एका भक्तानं महाराजांना प्रश्न केला, जय कुणाला मिळतो? महाराजांनी त्यावर उत्तर दिलं, ज्याजवळ धर्म त्यासच जय मिळतो. महाराज मणूर गावी असता एका वैष्णवाने प्रश्न केला, महाराज शिव सर्वोत्तम खरे किंवा हरी सर्वोत्तम खरे? महाराज म्हणाले, दोन्हीही खरे. आळशाचे तोंड पाहू नये म्हणून महाराज म्हणत असत. कोणी पोटार्थी वेशधारू साधू आला की महाराज त्याला रागे भरत. आयता हुडकतो खायला, आयता तुझ्या बापाची मत्ता मेहनत करावून खावं, शेती करावी हे काहीच नाही हं, असं महाराज म्हणत असत. सहा महिने पावे तो सेवा झाल्यावर बाळप्पा आणि सुंदराबाई यांच्यामध्ये भांडण सुरू झालं. महाराजांना लघुशंकेस आणि शौचास नेणं, स्नान घालणं, जेवण घालणं ही सर्व कामं जातीने सुंदराबाई करत असे. ह्या कामात दुसऱ्यांना हात घातल्यास तिला खपत नसे. एके दिवशी अशी गोष्ट झाली की श्री स्वामी समर्थ मध्यरात्री जागे होऊन उठून उभे राहिले. बाळप्पा जवळच निजले होते. तेही जागे होऊन कंदील लावून ठेवून महाराजांना लघुशंकेस बाहेर नेण्याकरता सुंदराबाईस उठवण्यास गेले. बाळप्पांना सुंदराबाईंना एकदा हाक मारली. तितक्यात महाराजांनी बाळप्पाकडे वळून पाहिलं आणि म्हणाले, काय रे, तुला करता येत नाही काय? ही गुरु आज्ञा ऐकून सुंदराबाईंना जाग न करता महाराजांचा हात धरून बाळप्पा त्यांना बाहेर घेऊन गेले. बाहेरून परत येतात तो सुंदराबाई जागी होऊन आपल्या अंथरुणावर बसली होती. महाराजांना बाहेर नेण्याची आपली कामगिरी बाळप्पानं बजावल्याचं पाहून बाईला फारच राग आला आणि ती म्हणाली, सर्व सेवेकरी सारखेच. आज पावे तो सर्व सेवेकऱ्यांचं आणि सुंदराबाईंचं भांडण झालं होतं, पण बाळप्पाचं मात्र झालं नव्हतं. या प्रसंगी बाळप्पानं आपला हक्क हिसकावून घेतल्याचं पाहून बाईंना फार राग आला. पुढे महाराज निजले. सुंदराबाईंच्या मनातील बाळप्पाविषयीचा राग दिवसेंदिवस दुणावू लागला. तिने बाळप्पाबरोबर अबोला धरला. काही मदतीची जरूर लागल्यास ती बाळप्पास न सांगता दुसऱ्या सेवेकरांना सांगू लागली. बाळप्पानं झालेली हकीकत एके दिवशी चोळप्पाला निवेदन केली. चोळप्पाचे आणि बाईचे मन साफ नव्हते, कारण महाराजांनी ठेवलेल्या पैशांवर बाई चोळप्पास कळू न देता उपटा मारत असे. यापुढे तीन चार दिवसांनी महाराजांची स्वारी वाडी म्हणून अक्कलकोटाजवळ एक गाव आहे तिथे गेली. सुंदराबाईचा वाकडेपणा पाहून चोळप्पाने बाळप्पास चांदीची भांडी वगैरे निराळा संच करून दिला. प्रातःकाळी सुंदराबाईने उठून एका तपेल्यात महाराजांच्या स्नानाकरता पाणी तापत ठेवलं.
बाळप्पानंही एक हंडाभर पाणी तापत ठेवलं. स्नानास पाट सुंदराबाईने मांडला, इकडे बाळप्पानेही मांडला. सहस्त्र कामे एका बाजूस सोडून आधी स्नान करावं अशी आपल्यात एक म्हण आहे. ती महाराज स्नानाचे कामी तंतोतंत अंमलात आणत. इतर कोणत्याही कामास महाराजास उठा बसा म्हणणे कठीण वाटे, पण महाराजांना स्नान करण्यासंबंधी पहाटेस कोणत्याही वेळेस कोणीही बोलवल्यास महाराजांची तयारीच असे. स्नानास म्हणून महाराजांनी कधी ना म्हटलेच नाही. असो, सुंदराबाई महाराजांचा हात धरून शौचास घेऊन गेली. परत आल्यावर तिनं मांडलेल्या पाटावर महाराज बसवू लागले. पण महाराज न बसता बाळप्पाने मांडलेल्या पाटावर येऊन बसले. मग सुंदराबाई व बाळप्पा दोघांनी मिळून महाराजांना स्नान घातलं. पूजा वगैरे झाल्यावर सुंदराबाईंनी नैवेद्याचं ताट वाढून आणलं. तिने निराळाच स्वयंपाक केला होता. महाराज जेवेनात. माझं ताट कुठे आहे ते आण असं महाराज म्हणाले. तेव्हा नाईलाज होऊन बाळप्पाने नैवेद्य भरून आणलेलं ताट तिनं महाराजांना भरवलं. नंतर महाराज नेचले. एक झाल्या एक झोप झाल्यावरती मग उजाडलं. महाराजांचा नित्य नियम जेवणाचा असाच क्रम असे. कारण एकदा उजाडलं म्हणजे यात्रेकरूंची फारच गर्दी होत असे. मग स्नान भोजन करण्यास सवड मिळत नसे आणि महाराजही उठत नसत. त्या दिवशी गणपतराव सेवेकरांनी अक्कलकोटाहून नैवेद्याचं ताट आणलं नाही. बारावर दोन वाजता महाराज म्हणाले, कोणास जेवायचं असेल जेवून घ्या. सेवेकरी चतुरच होते. त्यांनी जाणलं की महाराजांच्या मनात कुठेतरी जायचं आहे. बाळप्पानं घाईनं भात पिठलं तयार करून महाराजांना जेवू घालून हात धुतलात. तो अक्कलकोटाहून राणीसाहेबांकडील बग्गी येऊन धडकली. राणीसाहेब मोठ्या भक्तिमान होत्या. महाराजांनी नेहमी अक्कलकोटासच राहावं आणि त्यांची सेवा आपल्या हातून घडावी असं त्यांना वाटत असे. महाराज परगावी गेले म्हणजे मुद्दाम मेणा किंवा बग्गी पाठवून त्यांना त्या अक्कलकोटास आणवत असत. महाराज बग्गीत बसून अक्कलकोटला गेले. चार दिवस सरकारवाड्यावर राहून पुन्हा बाहेर पडले. नंतर काही दिवसांनी दीपावली आली. तेव्हा महाराज राजवाड्यातच होते. यापूर्वी पाच सहा महिने एक रामचंद्र शेठ गुजराती या नावाचा हुबळीस राहणाऱ्या महाराजांचा भक्त होता. त्यानं महाराजांना चंद्रहार आणि कानातील कुडक्या अर्पण केल्या होत्या. चंद्रहार बाळप्पा सेवेकरी याच्याजवळ होता. महाराज राजवाड्यात असल्यामुळे सेवेकऱ्यांच्या सान्निध्य राहता येईना. दीपावलीचा सण असल्यामुळे सुंदराबाईने राणीसाहेबांना सुचवलं की महाराजांचा चंद्रहार चोळप्पाजवळ आहे, तो महाराजांच्या अंगावर घालण्यास मागून आणावा. राणीसाहेबांना ही गोष्ट पटली. त्यांनी गंगूलाल जमादार ह्याला चोळप्पाकडे चंद्रहार मागण्यास पाठवलं. चोळप्पाने जमादाराला सांगितलं की बाळप्पाजवळ चंद्रहार आहे, आपल्याजवळ तर काही नाही आहे. त्यावरून गंगूलाल बाळप्पाकडे गेला आणि चंद्रहार मागू लागला. बाळप्पा म्हणाला, चंद्रहारावर आपली काही सत्ता नाही, चोळप्पा सांगेल तर आपण देण्यास तयार आहोत. पुन्हा गंगूलाल चोळप्पाकडे गेला.
तेव्हा चोळप्पा म्हणाला, बाळप्पा देईल तर घेऊन जा, त्याचवर आपली सत्ता नाही. गंगूलाल मग राजवाड्यात परत आला आणि झालेली हकीकत त्यांना राजेसाहेबांना निवेदन केली. या गोष्टीनं राणीसाहेबांना फारच राग आला आणि चोळप्पा फार चढला आहे, त्यास हरतऱ्हेने महाराजांपासून दूर केलंच पाहिजे असं त्यांच्या मनात आलं. सुंदराबाईही त्यांच्या बेताला अनुकूलच होती. त्यांचा बेत काही का होईना, खुद्द महाराज सर्व समर्थ त्यांच्या मनात आल्या वाचून कोणतीही गोष्ट घडून येत नाही. त्यांच्याच मनात चोळप्पाला दूर करावं असं आल्याचं दिसतं. कारण पुढे महिना दोन महिन्यांनी एके दिवशी महाराज खासबागेत असताना प्रातःकाळी मुंबईची भाटे वगैरे पुष्कळ मंडळी दर्शनास आलेली होती. तितक्यात एक हात पुसायचं फडकं जवळच पडलं होतं. ते घेऊन त्याची झोळी करून हातवर करून महाराजांनी अलख म्हणून म्हटलं. महाराजांनी खुद्द अलख म्हणून झोळी घेतल्यावर तिथे भिक्षेची काय उणे, कोणी रुपया, कोणी दोन रुपये, कोणी पाच रुपये, याप्रमाणे बोलता बोलता शे सव्वाशे रुपये तेव्हाच जमले. झोळी चोळप्पाच्या स्वाधीन करून महाराज त्याला म्हणाले, चोळ्या, तुझं ऋण जे आहे ते फिटलंय बरं का, असं म्हणून झोळी चोळप्पाच्या स्वाधीन केली. एकदम एवढे रुपये मिळालेले पाहून चोळप्पाला आनंद झाला. पण तुझं ऋण फिटलंय म्हणून महाराज म्हणाले या म्हणण्याचा चोळप्पाने काही विचार केला नाही. महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे पुढे दोन अडीच महिन्यांनी चोळप्पाची सेवा अंतरली. चंद्रहारा संबंधाने राणीसाहेबांच्या मनात चोळप्पाबद्दल वैषम्य आलंच होतं. त्यातून सुंदराबाईने कमी जास्त चुगल्या सांगून त्या वैषम्यात भर पाडली. चोळप्पाला काढण्याबद्दल राणीसाहेबांचा आतून बेत चाललाच होता. त्यात सुंदराबाईंची मदत होतीच. सर्वज्ञ समर्थांच्या नजरेखालून कोणती गोष्ट लपवली जाणार नाही. अंतस्थ राजकारण कारस्थान चाललं असताना महाराज सुंदराबाईंना नेहमी म्हणत, अगं ब्रह्मद्वेष करू नको बरं. या उपदेशापासून सुंदराबाईंचं कठोर मनास काही पाझर फुटला नाही. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी बाळप्पा कुलकर्णी यांच्या घरी असता तिसऱ्या प्रहरी एकाएकी राजवाड्यातून दोन शिपाई येऊन चोळप्पाला महाराजांजवळ निघून जाण्याविषयी त्यांनी महा चोळप्पाला हुकूम केला आणि आपण त्यांच्या जागी महाराजांजवळ बसले. चोळप्पा बिचारा नाईलाज होऊन मोठ्या कष्टानं निघून गेला. महाराज त्याच्या वतीनं काही बोलतील असं वाटत होतं, पण एक चकार शब्द सुद्धा ते बोलले नाहीत. यावरून झालेली गोष्ट महाराजांना आवडली नाही असं दिसत नाही. असंग शस्त्रे करून हा मायापाश तोडणारे श्री दत्त अवधूत यांना चोळप्पाने सेवा केली अथवा दुसऱ्या कोणी सेवा केली तरी बिलकुल पर्वा नव्हती. असो, याप्रमाणे सुमारे बारा वर्षांनी चोळप्पाच्या कारकिर्दीचा शेवट झाला.
अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग त्रेचाळीस समाप्त. क्रमशः. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.